दरवाजा, दरवाजा. दादा इकडे, दादा मालक इकडे.
फोटोग्राफर.
साहेब, आज दर्शन विठ्ठल रुक्मिणीचं बऱ्याच दिवसातून घेतलेलं आहे. काय विठ्ठल रुक्मिणीचं?
आज मी एका कार्यक्रमाला पंढरपूरचं आमंत्रण होतं आणि या कार्यक्रमाला येताना विठुरायाचं दर्शन घ्यावं ही मनात इच्छा होती. काही वर्षापूर्वी मी अनेकदा दर्शनासाठी येण्याचा योग यायचा. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने योग आला. विठ्ठलाच्या चरणी डोकं टेकवून आशीर्वाद मागितला आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन अजून उत्तम काम करण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन मी इथून चाललो.
साहेब, आपण नमामी चंद्रभागा ही योजना आणली होती. आजही ती कागदावरच आहे. चंद्रभागा अजून प्रदूषित आहे. वारंवार ते भाविकातून मागणी होते, चंद्रभागा स्वच्छ झाली पाहिजे. नमामी चंद्रभागेचं घोडं कुठं अडलंय?
नाही, असं आहे की नमामी चंद्रभागा ही निरंतर निर्मळ आणि स्वच्छ जल असणारी ही पवित्र नदी आहे, जी आज नव्हे हजारो वर्षापासून वारकरी या ठिकाणी येतात. आणि म्हणून मी असताना भीमाशंकर म्हणजे ज्या कुंडातून या नदीचा उगम होतो तिथून पंढरपूर पर्यंत याची योजना केली. पहिल्या योजनेमध्ये या पाण्याचं प्रदूषण करण्याचं सर्वात मोठं कारण हे पुण्यामधून येणारं जे काही तिथं घाण पाणी होतं आणि म्हणून तेव्हा केंद्र सरकारच्या वतीने 995 कोटीची STP ही मंजूर झाली. आता या STPचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल, पंढरपूरलाही एक STP मंजूर करण्यात आली. आता या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या गावांना मदत करून त्याची STP करावी लागेल आणि माझ्या माहितीप्रमाणे सरकार त्यावर लक्ष ठेवून आहे. पण ही सर्वांचीच जबाबदारी आहे, मग ग्रामपंचायत असो की महानगरपालिका, महानगरपालिका असो की Maharashtra सरकार, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर पुणे, पिंपरी चिंचवड अशा शहराचं पाणी जे आहे, सांडपाणी ते येतं. पण माझा विश्वास आहे भगवान विठ्ठल हा आम्हा सर्वांना आशीर्वाद देईल आणि सरकार यावर लक्ष देऊन उत्तम काम करेल.
शिंदे अमित शहाच्या
भेटीला गेलेले आहेत.
मंत्रिपद असू दे, विधान परिषद असू दे, ज्यांची नावं खरे चर्चेत असतात, अपेक्षित आहे कार्यकर्त्यांना, त्यांच्यावर कायम असं का होतंय?
असं आहे,
परिचारकांचा विचारच झाला नाही.
28 युगे विठ्ठल उभा विटेवरी. आपण संयम शिकायचा की नाही, फक्त दर्शन घ्यायचं?
साहेब, अजित पवार निधी देत नाहीत म्हणून आज
अजित पवार निधी देत नाही, एकनाथ शिंदे अमित शहाकडे जाऊन तक्रार करणार आहे. काय आलबेल आलबेल आहे असं वाटतं?
अशी कोणतीही तक्रार केली नाही असं अजितदादांनी सांगितलं आहे. अजितदादा स्वतः बोलले
आज परत भेट घ्यायला जाणार.
तसं होतंय का साहेब परत?
आणि मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील. आणि म्हणून अजितदादा म्हणाले ते खरं आहे की एकनाथ शिंदेजी त्यांच्याशी बोलतील, अमित भाईंसोबत बोलतील.
दुजाभाव होतोय का पण? नाही, दुजाभाव केला जातो अजित पवारांकडनं निधी देण्या वाटपामध्ये.
पुन्हा तुम्ही ट्विस्ट करायची बातमी म्हणताय.
नाही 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 नाही, भाऊ,
नाही ना, होतं का पण आरोप होतोय?
सगळं आलबेल आहे का? म्हणजे तीन पक्षात
प्रताप सरनाईक असं
पुन्हा सांगतो,
आलबेलच आहे.
म्हणाले होते,
अनेक आमदार म्हणतायत.
तीन पक्षामध्ये आलबेल असू नये असा प्रयत्न करणारे अनेक आहेत, पण आमच्या तीनही पक्षामध्ये आलबेल आहे, आमच्या तीनही पक्षामध्ये भाव आहे आणि तो एकच आहे, तो म्हणजे विश्वगौरव, देश गौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायचं आहे.
प्रताप सरनाईक म्हणाले होते.
सत्ता आणि सत्य यामध्ये विकासाचं सत्य स्वीकारायचं आहे आणि या माध्यमातून आपण मदत केली पाहिजे. अजितदादा आता परवा तेच म्हणाले की देशहितासाठी मी आलो आहे. एनडीए मध्ये जे जे पक्ष आले ते देशहिताचा विचार करून आले आहे, मताचा विचार करून आले नाही. आणि म्हणून देशहितासाठी हे तीन पक्ष आजही एकत्र आहे. आणि भगवान विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करेन की राष्ट्रहितासाठी हे तीन पक्ष असेच एकत्र राहिले पाहिजे.
विजय वडेट्टीवार यांनी
झालेला आहे. काल अमित शहा
हायवेवरती अमित शहा आले होते, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आणि औरंगजेबाचं जी कब्र आहे त्याला समाधी म्हणले.
त्याला समाधी असा उल्लेख केला.
सामनातून त्यावरती टीका करण्यात आलेली.
असं आहे की माझी तुम्हालाही विनंती राहील की सामना कधीच चांगलं म्हणू शकणार नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून टीका करणं हे सामन्याचं सध्याचं एक मात्र काम आहे. स्वतः आदरणीय अमितभाई हे अतिशय शिवभक्त म्हणून त्या ठिकाणी पवित्र भावनेने एक ऊर्जा शक्ती घेण्यासाठी आले आणि त्यांच्या दौऱ्याचा किस काढायचा. आणि हे धीरे धीरे काही लोकांची सवय झाली आहे. मी स्वतः नाशिकमध्ये एका भाषणात मला आमंत्रण दिलं, मी बोललो, काहीही त्या बोलण्यामध्ये कुठेही काही आवाज बी नव्हतं, पण त्याच्यावरही बातम्या होतात. तर मला व्यक्तिगत रीतीने आता वाटायला लागलं की असं काही करण्याचं मुद्दाम काही लोक ठरवतात आणि त्या माध्यमातून काहीतरी विपरीत घडवणे, विपरीत बातम्या करणे असं ते करतात.
काय प्रमोशनचा नक्की उलगडा काय होतं भाऊ?
भाऊ, राज्यामध्ये सध्या शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न.
पण नाशिकमध्ये आपण बोललेला.
प्रमोशनचा विषयच नव्हता हो, ते भाषण होतं लोकसभा विधानसभेतल्या गमती जमती. आणि लोकसभा विधानसभेच्या गमती जमतीमध्ये आयोजक ज्यांनी निमंत्रण दिलं ते असं म्हणाले की आमच्या व्याख्यान मालेमध्ये जे जे येतात त्यांचं प्रमोशन होतं. तर मी असं म्हणालो की प्रमोशन व्हायचं असेल तर आमचं सरकार हे नेहमी यावं लागेल, कायम राहावं लागेल. याच्यात काही चूक आहे? हे पंढरपूरचे तर सर्व तुम्ही एका मिनिटात समजत असाल असा माझा समज आहे, हा चुकीचा ठरवू नका. आणि माझ्या नंतरचे जे दोन वक्ते आहेत ते तर आमच्या पक्षाचे किंवा महायुतीचे नाहीत, मग त्यांच्या प्रमोशनचं काय होईल? मग त्यांना काय आम्हाला पक्षात घ्यावं लागेल का? असा तो गमती जमतीचा भाग होता. काही लोकांनी ठरवूनच टाकलं की ट्विस्ट करायचं, हे दुःखदायक आहे. अशांनी स्वतः पत्रकारांशी मैत्रीचे संबंध ठेवून योग्य सांगण्यासाठी कुणीही मग अशाने प्रयत्न करणार. चूक असेल तर चूक म्हटलं पाहिजे, पण इथं जर एखाद्या वाक्यामध्ये दूर दूरपर्यंत द्विअर्थ नाहीये तरीही आपल्या सुपीक डोक्यातून काहीतरी नापीक कल्पना निघणं योग्य नाही.
काल एकनाथ शिंदेंनी तक्रार केली आहे की
आता म्हणाले की कॅबिनेटमध्ये भविष्यामध्ये कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात, अशी परिस्थिती सध्या सरकारची आहे.
कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात. मला वाटतं की आता या माझं भाषण लोकसभेतल्या आणि विधानसभेतल्या गमती जमतीवर झालं, आता या रोजच्या गमती जमती सुरू झाल्या. कॅबिनेटमध्ये खून होऊ शकतात असं म्हणायचं, यातून मला भीती एवढीच वाटते की सर्वसामान्य जनता ही सामना वर्तमानपत्राला एक गंमत जम्मत या नजरेतून बघेल.
एकनाथ
कॅबिनेटमध्ये खून होऊ शकते, काय आपण बोलतोय?
भाऊ,
एकनाथ
एकनाथ शिंदे यांनी
राज्यामध्ये सध्या जातीय तेढ निर्माण होताना दिसतंय, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जातीय तेढ निर्माण होतोय दिसतंय.
शिंदे भेट घेतली की अजित पवार निधी देत नाहीत म्हणून.
मंत्री जे आहेत ते बेताल वक्तव्य करताना दिसतंय. कुठेतरी अनुभवी माणसांची कमतरता वाटते का मंत्रिमंडळामध्ये?
असा आहे, जो मंत्री असतो तो अनुभवीच असतो. अनुभवी असल्याशिवाय मंत्री होत नाही. फक्त टर्मनुसार अनुभव धरू नका, सर्व अनुभवी असा आहे.
आपल्या सरकारच्या फडणवीसांनी डावललं असं म्हणतात.
मला डावललं असं म्हणणं योग्य नाही. नवीन लोकांना काही संधी देण्याचा पक्षाचा विचार असतो. आता असं अनेकदा होतं की एक जातो दुसरा येतो, म्हणून डावललं हा शब्द योग्य नाही.
नाही, मंत्री
आणि मंत्री असणं म्हणजेच न्याय हाही भाव असणं योग्य नाही.
भाऊ, मुख्यमंत्री मुख्य भाऊ
आता आमचे समाधान अवताडे किंवा आमचे प्रशांत पाटील, मालक पाटील परिचारक हे मंत्री नाही झाले म्हणजे यांच्यावर का अन्याय झाला का?
भाऊ,
एकनाथ शिंदेनी
मुख्यमंत्री
अजित पवार, अजित, एक मिनिट नितीन.
पदाच्या रेसमध्ये एक ओबीसी नेता येतोय म्हणून कुठं तर तुमचं खच्चीकरण केलं जातं अशी चर्चा राज्यभरात होती.
जगामध्ये कोणी कोणाचं खच्चीकरण करू शकत नाही. सबका मालिक भगवान विठ्ठल आहे. जेव्हा योग्य व्हायचं असतं तेव्हा विठ्ठल भगवान
विठ्ठलाच्या आषाढीच्या पुस्तकाला येणार तुम्ही.
अजित पवार निधी देत नाहीत, अजित पवार निधी देत नाहीत म्हणून एकनाथ शिंदेनी तक्रार केली.
तुम्हाला अजून काही ट्विस्ट करायला बातमी हवी आहे का?
अरे नितीन,
असं आहे, अनेक जण बातम्या देण्यासाठी आहेत ना, माझी काय मदत घेताय तुम्ही?
साहेब, अजित पवार निधी देत नाहीत.
पुन्हा एकदा मंगेशकर कुटुंबावर प्रकाश आमटेंकडून मोफत इलाज करतो म्हणून 5 लाख रुपये घेतले असा आरोप वडेट्टीवार यांनी केलेला आहे.
करू असं आहे, असं करू नये. भारतरत्न ज्यांना आपण उपाधी दिली, ज्यांना Maharashtra भूषण दिलं, त्यांच्याबद्दल जर तुमच्या मनात या अगोदर माहिती होती तर जेव्हा सरकार असताना तुमचं कारवाई करायला हवी होती. असं वक्तव्य करून ज्याचा काही पुरावा नाही, एका हा जी चूक झाली त्या चुकीचा काम करणाऱ्या डॉक्टरला शिक्षा झाली पाहिजे, पण त्या डॉक्टरच्या चुकीबद्दल त्या कुटुंबाला नाव मोठं ठेवणं हे काही योग्य
अमेरिकेच्या इंटेलिजन्स ब्युरोचे तुलसी गबार्ड म्हणून आहे संचालिका, त्यांनी असं सांगितलेलं आहे की ईव्हीएम हॅक करू शकता, ईव्हीएम हॅक होता आणि निकाल बदलू शकतो, असं अमेरिका इंटेलिजन्सच्या संचालिका आहेत तुलसी यांनी म्हटलेलं.
ईव्हीएम हॅक करून आणि निकाल बदलता येतो.
आपल्याला काय वाटतं?
नाही. मग त्यांनी उशीर केला. जेव्हा काँग्रेसनी कॅबिनेटमध्ये ईव्हीएम मशीनचा उपयोग करत लांब लचक भाषण दिलं, जेव्हा 2010-11 मध्ये संसदेत चर्चा होताना मनमोहन सिंगांनी सांगितलं की दुनिया की कोई ताकद ईव्हीएम को हॅक नहीं कर सकती, आयोग बसेगा, या मॅडमनी जर तेव्हा मनमोहन सिंगांना सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
हे राहिलंय.
हे असं निवडणुका हारल्यानंतर अशा गोष्टी सुचणं हे वाईट.
Okay, thank you.